ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली जिल्ह्यात चांगले काम करून धाडस संघटना वाढविणार, जिल्हा कार्याध्यक्ष मोहसीन मुल्ला यांनी उचलला विडा. शिवसेना उपनेते शरद कोळी यांची धाडस सामाजिक संघटना ही सकारात्मक काम करते. राज्यभर ही संघटना काम करत आहे. नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही संघटना प्रयत्न करत असते. त्यांची सांगली जिल्ह्यात सुद्धा ही संघटना काम करत असते. सांगली जिल्ह्यात संघटना वाढीसाठी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष मोहसीन मुल्ला यांनी चांगल्या प्रकारे काम करून संघटना वाढीसाठी काम करत आहे.
दरम्यान आज त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आठ पद नियुक्ती करण्यात आली आहेत. यामध्ये प्रमुख उपस्थिती तानाजी सातपुते, शिवसेना विधानसभा प्रमुख सौ सुहाना नदाफ, युवासेना सांगली जिल्हा समन्वयक यांच्या उपस्थितीत ही नियुक्तीपत्र दिली. यामध्ये सांगली जिल्हा संपर्क प्रमुखपदी आयाज मुल्ला, सांगली शहर अध्यक्षपदी सचिन शिकलगार, सांगली उपशहराध्यक्षपदी रोहित राजपूत, मिरज तालुका अध्यक्षपदी आयाज शेख, मिरज तालुका उपाध्यक्षपदी सिकंदर शेख, मिरज शहराध्यक्षपदी इम्रान जमादार, मिरज शहर उपाध्यक्षपदी हैदर पठाण, मिरज शहर संघटकपदी जैनुल शेख यांची सांगली जिल्हा धाडस सामाजिक संघटना शरद कोळी, शिवसेना उपनेते तथा संस्थापक अध्यक्ष यांच्या संघटनेत नियुक्तीपत्र देऊन नियुक्त करण्यात आलं. यावेळी शकील काझी, खालू जावेद इनामदार, वाहिद पिरजादे, मुबशीर चौगले, आमिर जमादार, इम्तियाज सय्यद, ज्योतिबा शिंदे, पुनीत कराळे, विवेक गरगटे, सिद्धी का सिद्धी कांबळे, सिद्धांत संगपाळ, आदिनाथ जमदाडे लांडगे, मुजम्मिद सय्यद, युनो श्रीरामपुरे, मोईज शेख हे कार्यकर्ते उपस्थित होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मिरजमध्ये धाडस संघटना सांगली जिल्हा महाराष्ट्राची संघटना आहे. शरद दादा कोळी यांनी महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात त्याचं काम सुरू आहे. इथं मिरजमध्ये सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष मोहसीन भैया यांच्या नेतृत्वाखाली आज सांगली जिल्ह्यातले पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात निवड झाली. त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि एक त्यांना विनंती करतो, तुम्ही जे काही आज पद घेतलाय, आज गोरगरिबांसाठी अन्याय कुठं होत असेल तर तुम्ही तिथं आपण धावून जाऊन तुम्ही काम करा. कारण ही संघटना कशासाठी असती, जिथं अन्याय होतोय तिथं शंभर टक्के तुम्ही समाजकारण करा आणि लोकांना न्याय द्या, यासाठी ही संघटना आहे. आणि मोठ्या प्रमाणात इथं मिरजमध्ये काम चालू आहे मोहसीनबाईंचं, तसंच न नदाफबाईंचं आहे. आणि सर्वजण इथं तुम्ही एकजुटीनं मिळून काम करा ही मी विनंती करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.